नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चमचमीत अशी गवारची भाजी. गवार आपण नेहमीच बनवतो शेंगदाण्याच्या कूटमध्ये सुकी गवार, पण आज आपण थोडीशी वेगळी आणि चटपटीत अशी गवार बनवणार आहोत. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. तर लथपथ अशी गवार बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक पाव किलो एवढी गवार घेतली, एक 250 तर 300 ग्रॅम एवढी गवार आहे. गवार घेताना अशी नाजूक आणि कोवळी पाहून घ्यायची. हे पहा, कोवळी गवारमध्ये जास्त निवर शिरा राहत नाही. तर गवार निवडताना अशी जी देठा आहेत ती देठाच्या बाजूने अशा शिरा काढून घ्यायच्या. तर हे पहा, या पद्धतीने जो हा शिरा आहे तो असा अलगद काढून घ्यायचा. कोवळ्या गवारीला जास्त शिरा निघत नाही, जर थोडीशी निबर आणि मोठी असेल तर तिच्या शिरा निघतात. आता मी या पद्धतीने तुकड्यांमध्ये करून घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठी गवार तोडून घेऊ शकता. गवार सर्व निवडून शिरा काढून धुवून घेतली, पाणी निथळायला ठेवले. गॅसवर आता कढाई ठेवून घेतली. यात घालूया आवश्यकतेनुसार तेल. तर इथे मी 2 मोठे चमचे एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा एवढी मोहरी, मोहरी फुटल्यानंतर अर्धा चमचे जिरे घातले. जिरेही तळतळले. आता चिमूटभर हिंग घालूयात. सोबतच घालूया एक मोठा कांदा चिरलेला आणि मस्त अशी खमंग फोडणी परतवून परतवून घ्यायची. कांदा मस्त लालसर होईपर्यंत परतवायचा आहे. तर आता पाहू शकता कांदाही थोडासा मऊ पडला आहे. आता यात घालूया पाणी निथळून घेतलेली गवार आणि गवारही मस्त कांद्यासोबत पुन्हा एकदा मिक्स करायची, परतवून घ्यायची आहे चांगली. आता तेलात गवार मस्त परतवल्यानंतर यात घालूया थोडंसं मीठ. अगदी थोडंसं मीठ घालूयात म्हणजे गवारीचा रंगही हिरवा राहील आणि शेंगभाज्यांमध्ये मीठही मुरतं, मग जास्त आणि किंवा फिकट लागत नाही. तर आता सर्व गवार मस्त परतवून घेतली. एक 2 ते 3 मिनिटं चांगली गवार परतल्यानंतर आता यावर एखाद मिनिटासाठी झाकण ठेवूयात किंवा नाही झाकण ठेवलं तरीही चालेल. जास्त वेळ झाकण ठेवल्यामुळेही गवारीचा रंग हिरवट नाही राहत, म्हणून झाकण ठेवून लगेचच काढून घेऊयात. तर इथे वाटण्यासाठी जे मसाले घेतलेत, एक लहान आकाराचा टमाटा, 4 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचे तुकड्या करून घेतलेले, मुठभर कोथिंबीर, एक 8 ते 9 लसण पाकळ्या. आता हे मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात आणि याची एक पेस्ट तयार करून घेऊयात. टमाटा चिरून घेतला होता मी आणि सर्व अशी ही पेस्ट करून घेतली. आता सोबतच एका वाटीमध्ये काही पावडर मसाले घेऊयात. इथे घेतले मी 1.5 चमचा धनेपूड, त्यानंतर 1 चमचा एवढी लाल मिरची पावडर, लाल तिखट, सोबतच पाव चमचा एवढा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि त्याचबरोबर एक 2 चमचे एवढं दही. दही ताजं आणि फ्रेश असावं, दही जास्त आंबट नसावं. तर हे पहा, आता दह्यासोबत सर्व पावडर मसाले असे मिक्स करून घेतले या पद्धतीने.
आता गवारही मी मध्ये मध्ये हलवतच होती, तर मंद आच करून गवार झाकण न ठेवता कांद्यासोबत तेलात परतवून परतवून घेतली. यात घालूया आता हिरवी मिरची, टमाटा, कोथिंबीरीची पेस्ट आणि वाटण घातल्यावर चांगली गवार पुन्हा एकदा परतवून घेऊयात. वाटण चांगलं परतवून घेतल्यामुळे मस्त असं शेंगांमध्ये मुरेल आणि वाटणही चांगलं परतल्या जाईल, भाजीलाही मस्त चव येते. आता घालूया फेटलेले दही पावडर मसाल्यासोबत आणि मिक्स करूया. फेटलेले दही घातल्यावर गॅस थोडासा मंद आचेवर करायचा आणि मस्त हे मिक्स करायचे. चांगले तेल सुटेपर्यंत मंद आचेवर परतवून परतवून घ्यायचे. आता यात घालूया आपण ज्या वाटीमध्ये दही फेटून घेतलं होतं त्यातच मी थोडंसं पाणी घातलं आणि पाणी घालून मिक्स करून घेतलं आणि त्या वाटीतलं पाणी यात घालूया आता आणि पुन्हा गॅस मध्यम आचेवर करून एकदा मिक्स करून घेऊयात. जेवढी आपल्याला ग्रेव्ही हवी तेवढी वाढवून घेऊयात. तर मी इथे गवार थोडीशी लथपथ बनवणार आहे म्हणून थोडंसं अजून पाणी घालून घेतलं. आता उकळी येण्याची वाट पाहू. उकळी आल्यावर एक चवीनुसार मीठ घालून घेतलं. एकदा हलवून घेऊयात. मीठ मस्त मिक्स करून घ्यायची. चांगली ढवळून घेतल्यानंतर गॅस मध्यम आचेवर करून पुन्हा गवार एक 3 ते 4 मिनटं अशी शिजू द्यायची आहे आणि मस्त अशी गदगद शिजल्यानंतर आता गवार आपली आधीच 60% एवढी शिजली होती म्हणून 3 ते 4 मिनिटात गवार मस्त शिजली. वरून चिरलेली कोथिंबीर घालून गरमागरम गवार सर्व करूयात. तर तयार आहे आपली चटपटीत आणि चमचमीत थोडीशी वेगळ्या पद्धतीची गवारीची भाजी. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबतही खाऊ शकता, मस्त अशी लागते. तर तुम्ही पाहिलं इथे आपण शेंगदाण्याचा कूटही वापरला नाही किंवा कांद्या खोबऱ्याचं वाटणसुद्धा नाही, तरीही ग्रेव्ही मस्त दाटसर होते आणि लथपथ अशी गवार होते. तुम्ही हवं तर अजून यामध्ये थोडंसं पाणी घालून दाटसर ग्रेव्हीही बनवू शकता. तर गवारी खायला फार छान लागते. एक छोटंसं निवेदन, गवारीची भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.